अनेक देशांच्या विचारांचा जेथे मेळ घातला गेला, समता, बंधुता आणि न्यायाचा नवा मार्ग आखला गेला. अनंत काळच्या गुलामगिरीतून देशाला ज्याने मुक्त केले, भारताचे संविधान जगातील महानतम ग्रंथांपैकी एक ठरले. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील उपस्थित विचारवंत आणि माझ्या सर्व मित्रमैत्रिणी, मी कुमारी Sakshi Jadhav, श्रीमंत छत्रपती प्रतापसिंह विद्यालय निमची विद्यार्थिनी, तुमच्यासमोर विषय मांडते भारताचे संविधान जगातील महानतम ग्रंथांपैकी एक. शब्दात ज्याच्या क्रांती आहे, न्यायाचा तो मंत्र आहे. शब्दात ज्याच्या क्रांती आहे, न्यायाचा तो मंत्र आहे. कोटी कोटी भारतीयांचा हाच खरा तंत्र आहे. नसे केवळ कागद तो, तो आमचा अभिमान आहे. जगातील सर्वात सुंदर भारताचे संविधान आहे. आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत जो केवळ पुस्तकांचा संच नसून 140 कोटी भारतीयांच्या आशा आकांक्षाचे प्रतीक आहे आणि तो ग्रंथ म्हणजे भारतीय संविधान. तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल की भारतीय संविधान म्हणजे काय, तर या देशात जगावे कसे, मरावे कसे, वाचावे कसे, लिहावे कसे, या प्रत्येक गोष्टीसाठी जो कायदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिला, या राज्यघटनेलाच आपण भारतीय संविधान असं म्हणतो. मित्रांनो, पूर्वी आपल्या भारत देशावर सर्व नागरिकांवर, आपणा सर्वांवर राजे महाराजे आणि बादशाह यांनी राज्य केले. त्यानंतर इंग्रजांनी राज्य केले. पण 26 नोव्हेंबर 1949 पासून आपली या सर्वातून गुलामगिरीतून मुक्तता झाली. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष अब्राहम लिंकन म्हणतात, याप्रमाणे लोकांनी लोकांसाठी लोकांमार्फत मिळवलेले राज्य अस्तित्वात आले, ज्यामुळे आपल्याला आपला नेता निवडण्याचं स्वातंत्र्य मिळालं, आपल्याला हव्या त्या धर्माचं आचरण करण्याचं स्वातंत्र्य मिळालं, आपल्याला एक स्वातंत्र्य नागरिक म्हणून सन्मानाने जगण्याचं स्वातंत्र्य मिळालं. मित्रांनो, 26 नोव्हेंबर हा दिवस भारतीय इतिहासातील एक सोनेरी दिवस आहे, कारण या दिवशी जो समाज अस्पृश्यतेच्या विख्यात अडकलेला होता, जातीयतेच्या विख्यात जडलेला होता, तो समाज अस्पृश्य म्हणून हिणवला जात होता, त्या अस्पृश्य समाजातील एक अस्पृश्य व्यक्ती पुढे येऊन भारतीय संविधान लिहितो. मित्रांनो, भारतीय संविधान हे लिहिण्यासाठी केवळ एक रात्र पुरेशी नाही, तर ते लिहिण्यासाठी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि मसुदा समितीने रक्ताचे पाणी केले, रात्रीचा दिवस केला आणि हे भारतीय संविधान भारत सरकारला अर्पण केले. 26 नोव्हेंबर 1949 रोजी हे संविधान भारतीय संविधानाला भारतीय सरकारला अर्पण केले, पण ते 26 जानेवारी 1949 रोजी अंमलात आणले, ज्यामुळे आपण 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन म्हणून अभिमानाने साजरा करतो.
मित्रांनो, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या समाजात शिकण्यासाठी पुस्तक दिले जात नव्हते, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजात असे पुस्तक लिहिले की ज्यावर अख्खा भारत देश चालतो. ते पुस्तक म्हणजे भारतीय संविधान. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जगातील 60 देशांच्या संविधानाचा अभ्यास करून त्यातील सर्वोत्कृष्ट तत्वे भारतीय संविधानात अर्पण केली. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केवळ कायदे लिहिले नाही, तर दलितांना, शोषितांना आणि महिलांना सन्मानाने जगण्याचा अधिकार दिला. आज आपण 21व्या शतकात जगत आहोत, तरी समाजात विषमता आणि गरिबी अजूनही दिसून येते. यावेळी केवळ त्या सरकारचे ते काम नसून ते आपल्या सर्वांचे काम आहे, कारण ती अस्पृश्यता आणि विषमता आणि गरिबी हे नष्ट करण्याचं आपलं काम आहे. मित्रांनो, भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठे सविस्तर लिखित आहे. यामध्ये मुळातच 395 कलमे, 22 भाग आणि 8 परिशिष्टे वापरण्यात आली. ते काळानुसार अधिक समृद्ध करण्यात आले आहेत. भारतीय संविधान हे लिहिण्यासाठी 254 दौत, 303 पेन वापरण्यात आले असून ते लिहून पूर्ण करण्यासाठी 6 महिने वापरण्यात आले आहेत. मित्रांनो, भारत देश हा विविधतेने नटलेला देश आहे. यामध्ये तर कोसावर गेल्यानंतर जागा बदलते, धर्म बदलतो, जात बदलते, पण या सर्वांना एकत्र आणण्याचं एकच काम करतं, ते म्हणजे भारतीय संविधान. जगातील अनेक देशांनी संविधाने लिहिली, पण ती केवळ 6 ते 7 महिन्यातच मोडून पडली. पण भारतीय संविधान अजूनही सन्मानाने जगत आहे, कारण ते भारताचे आहे. मित्रांनो, भारतीय संविधानाच्या उद्देशिकेची सुरुवात होते आम्ही भारताचे लोक. हे शब्द स्पष्ट करतात की या भारत देशावर लोकांची सत्ता आहे. हे भारत देश हे लोकांच्या आधारावर चालत आहे. आजकालची पिढी म्हणते की दोन भावंडांना लग्नानंतर एकत्र आणणं अवघड बनतं, पण 28 राज्य, 60 धर्म, 7,500 जाती, 40 कोटी कुटुंब आणि 140 कोटी लोकसंख्या, हजारो पंथ, हजारो संस्कृती या सर्वांना एकत्र आणण्याची एकच गोष्ट आहे, ते म्हणजे भारतीय संविधान. हक्क दिले, कर्तव्य दिले, दिला जगण्याचा अधिकार. हक्क दिले, कर्तव्य दिले, दिला जगण्याचा अधिकार. विविधतेतल्या एकतेचा हाच खरा शृंगार. विविधतेतल्या एकतेचा हाच खरा शृंगार. नसे केवळ कागद तो आमचा अभिमान आहे. शेवट एवढंच म्हणेन, वाघाची डरकाळी या शब्दा शब्दात, वाघाची डरकाळी या शब्दा शब्दात, समतेचा विकास या पाना पानात, समतेचा विकास या पाना पानात, मस्तक झुकते आदराने तिथे जिथे भारत बनतो या संविधानात, जिथे भारत बनतो या संविधानात. धन्यवाद.
प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला जिंकवून देण्यासाठी तुम्ही सुद्धा मदत करू शकता. या स्पर्धकाचा व्हिडिओ लाईक करून, तसेच स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी त्या व्हिडिओवर कमेंट करून आणि हो, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करून. Prabodhan बहुउद्देशीय संस्था ही महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात विविध सामाजिक आणि शैक्षणिक उपक्रम घेत असते. ही स्पर्धा सुद्धा या उपक्रमाचा एक भाग आहे आणि हो, या परिवाराचा तुम्ही एक हिस्सा पण होऊ शकता. Prabodhan मधील विविध उपक्रमांचे अपडेट मिळवण्यासाठी या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनःपूर्वक आभार.